राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर आरोप करत पुण्यात आंदोलन केले होते त्यामुळे पक्षाने त्यांना नोटीस काढली असून खुलासा मागितला आहे यासंदर्भात त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली असून त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला आहे पहा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीनंतर रुपाली पाटील ठोंबरे यांनी काय सांगितले मला पक्षाची नोटीस नाही मला पक्षाच खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या, साथ त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे आदा होता। दादा खुलासा जी आहे ती प्रक्रिया आहे ती कुणी जरी असेल कुठली जरी नोटीस आली कुठला जरी आरोप आला तर त्याच्यावर जी काही कायदेशीर माझा बचाव आहे किंवा जे सत्य आहे हे सगळं मी सत्य आणलेलं आहे आणि मी ते तिथं या कायदेशीर जेव्हा खुलासा करेल तेव्हा तो तुम्हाला पण मी देणार आहे तुम्ही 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 जो सकाळपासून किंवा दोन दिवसापूर्वी नाहक एखादी जी महिला जिनी लाईव्ह केल्यानंतर मी बीड मध्ये असताना तिने लाईव्ह केलं होतं माधवी नामक खंडाळकरनी त्याचा तुम्ही व्हिडिओ चालवला त्या व्हिडिओ ते जे काही वाद झाले तिने सांगितलं की रुपाली पाटील डोंबरे आणि तिची बहीण तिची मावशी यांनी मारलं त्याच्यानंतर मी बीड मध्ये होते बीड म्हणता इथं मी असतो या दोन्ही केसेस हा ज्या वादावादी किंवा जो काही प्रसंग घडलेला तो प्रसंग त्या वेळेला पोलीस स्टेशन मध्ये वाद गेला होता तो वाद संपवण्यात आला होता आणि तो वाद संपवल्यानंतर लक्षात घ्या तो वाद संपवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीने पुन्हा एकदा त्या माधवी खंडाळकर यांनी सीपीला तक्रार दिली आणि अर्ध्या तासाच्या आत हा तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला मग मा माझा प्रश्न एवढाच होता दोघांच्या तक्रारी तुम्ही मागे घेतल्या घेतलेल्या तुमच्याकडे शूटिंग आणि त्याचे दस्तावेज पोलीस स्टेशन मध्ये आहे तर मग आमचा गुन्हा का नाही घेतला त्यासाठी मी पोलिसांकडे गेलो तर त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे माधवी खंडाळकर आणि तिच्या भावावर तीनशे गविने भंग केला म्हणून आणि बोलायला आलेल्या अंगावर डायरेक्ट गेलेला तो गुन्हा दाखल केलेला आहे आता माधवी खंडाळकर मानव मा, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना भेटायला या आल्या साजिकचे माननीय अजितदादा महाराष्ट्राचे राष्ट्रीय महाराष्ट्राचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना कुठलंही सर्वसाधारण व्यक्ती भेटायला येऊ शकतात त्यानुसार त्या तिथे आल्या होत्या माधवी खंडाळकरांचा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरनं दाखल करण्यात आला त्याचाही तपास व्हावा म्हणून मी सिपीकडं तसा अर्ज केलेला आहे आणि हे कुणी प्लॅन केलं कारण का माधवी खंडाकर नामक महिलेशी मा, माझा सहा ते सात वर्ष लहानपणी मैत्रीण होती लहानपणी ती गल्लीत राहण्या रा, राहायचं म्हणून सहा वर्ष संबंध नसताना अचानक ती डॉक्टर संपदा जेव्हा आपल्या रा, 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 महिला राज्य राज्याच्या महिला आयोग अध्यक्ष जेव्हा चारिद्र्य हनन करतात आणि त्याच्यावरनं मीडियावर झोट उठल्यानंतर मी सांगते की बाबा पक्षाचं आणि आयोगाचं कामकाज वेगळं त्याच्याशी पक्ष सहमत नाही त्याच अठ्ठावीस नोव्हेंबरला ती पोस्ट माधवी खंडाळकर करते ती पोस्ट ही मी तुम्हाला दाखवू शकते आणि ती पोस्ट केल्यानंतर ती पोस्ट के त्यांनी तिने डिलीट केली त्या डिलीट केल्यानंतर एकच मिनिटात दाखवते दाखवते सगळं दाखवते हे बघा ही पोस्ट केली होती माधवी खंडाळकर त्या माधवी खंडाळकरने लिहिलेली आहे त्या माधवी कंडाळकरनी लिहिलेलं आहे की रुपाली पाटीलला तुम्ही पद का दिलं तुम्ही पक्षात का घेतलं तुम्ही का अडवलं या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर याच्या याची ही पोस्ट तिने डिलीट केल्यानंतर याच्या आधी सुद्धा दो जून दोन हजार चोवीस सालची पोस्ट स्क्रीनशॉट बघा तेव्हाही सुद्धा एका दुसऱ्या महिलेला उभं करून माझी सोशल मीडियावर पोस्ट करणारी चाकणकर मॅडम ची ही मुलगी आहे ही हा वीस जून दोन हजार चोवीस मंगळवार स्नेहल सर स्नेहल चव्हाण सोनाली गाडे आणि ही स्वतः हे स्क्रीनशॉट रुपाली चाकणकर यांना व्हॉट्सअपला पाठवलेले आहे त्याच्यानंतर जा हीच हीच पोस्ट मी कोणत्या सुनील साहेब तटकरे यांना पाठवली आहे आणि आदिती साई यांना पाठवली होती तसेच खासदारांना पाठवली होती म्हणजे आता आता सगळ्या प्रश्नांची उत्तर मी खरंच देणारे दिवशी हा तिला विचारणा करायला गेले त्या दिवशीचा व्हिडिओ स्वतः खुद्द माधवी खंडाळकर यांनी व्हायरल केला होता तो ऐका एकच मिनिट ब्लूटूथ बंद ब्लूटूथ वर कुणाचा फोन आहे नाही नाही तुम्ही आत्ताच घ्या ऐकून घ्या आत्ताच चाकणकरांना फोन कर आणि तो मी फक्त घेतला आणि माझ्या वकिलीच्या त्या गोष्टी सगळ्या

आता त्यांना कुणी पाठवले नाही आता त्या, ना त्या फोनवर बोलत असताना पण कुणाशी बोलत होता तोही सीडीआर काढायला मी लावलेला आहे असो दोन्ही हे जे काही वाद आहेत हे वाद आता एकमेकांच्या विरुद्ध तक्रार राखून पोलीस स्टेशनमध्ये आहे पोलीस त्याच्यात तपास करतील आणि पालकमंत्री म्हणून दादानी सांगितलेलं आहे की याचा पूर्ण जो काही रिपोर्ट अहवाल आहे त्याच्यात कोण चुकलेला आहे रुपाली पाटील डोंबरे चुकलीये का मा अजून खंडाळकर चुकलेला आहेत का या खंडाळकरांना चालवणाऱ्या चाकणकर चुकलेल्या आहेत त्याचा अहवाल पोलीस तिथे दादांसमोर आहे त्यांच्याबरोबर विधान करणं म्हणजे पक्ष शिस्तीचं भंग आहे तुम्हाला असं वाटतं का की रुपाली चाकणकरांवर मूल्या तुम्हाला नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हणतो की तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांच्यावरती बोललात म्हणून तुमच्यावरती पक्ष कारवाई का करण्यात एक लक्षात घ्या राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे ते पक्षाचा विभाग नाही त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे ते पक्षाला ला, कायदेशीर लागू होत नाही पक्ष त्यामुळे ठीक आहे ना त्यांनी मला जो काही खुलासा मागितला आहे कसं वाटेल मी खुलासा करणार आहे अजिंक्य प्रश्न चाकणकरांबद्दल तुम्ही काय तक्रार दिली दादांकडे भाई दोन मिनिट मराठी होणार चाकणकरांबद्दल तक्रार काय दिली दादांकडे तुम्ही मी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जे राज्य महिला आयोग महिलांची सुरक्षा सक्षमता आणि त्यांना मनोबल वाढवण्याचं काम करण्याचं सोडून महिलांबद्दलच सोशल पोस्ट तयार करणे त्यांना कुठल्या तरी प्रकरणात अडकवणे आणि महिलांचं छळ आणि शोषण करत आहे आणि आपल्या माहिती सांगते जी काही माझी पोस्ट टाकण के माधवीने केली होती त्याचाही मी पोलिसांना तक्रार दिलेली आहे युआरआ दिलेली आहे आणि मला क्रिमिनल धमकी मला इंटेन्शली माझा इन्सल्ट करणे आणि माझी बदनामी करणे या अंतर्गत गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे मी त्याच्यामध्ये खुलासा देणार हे दादाने सांगितलेले बरोबर आहे माधवी कडणकर यांनी सांगितलं की दादा असं म्हणाले की यातून मध्यमार्ग काढू असं काही सांगितलं दादा राज्याचे मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री लवकरच मुख्यमंत्री होणार आहेत दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत दादांनी सांगितलं की लहानपणापासून ज्या तुम्ही मैत्रिणी आहेत एकतर दादा शॉप झाले आणि हा विषय तुम्ही मुख्यमंत्री समोर मांडताय त्या आता मी राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर मांडताय मी राज्याचा म्हणजे पुणे शहराचा पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये ज्यांची चूक आहे तो पोलीस तपासातनं अहवाल मागून घेणार आणि ज्यांची चूक आहे त्यांच्यावर पोलीस कारवाई असं बोलत तुम्ही पक्ष तुम्ही पक्ष सोडणार तुम्ही सांगितलं दा था। दा का दादा तुम्ही तुम्ही पक्ष सोडणार असं पण बोलला कोण बोलतोय पक्ष सोडणार पक्ष काय पळून जाणार वाटले का तुम्हाला मी कायदेशीर त्याला उत्तर देऊन हे करणार पक्षाने जे मला मागणं माग जे काही खुलासा मागितलाय तो करणार आहे आणि आता लक्षात तुमचं आलं की माधवी नामक खंडाळकराच्या राजकारणांच्या विरोधात खर कशा पद्धतीने महिला प्लॅनेट केल्या जातात तर माझी षडयंत केलं जातं माझी तुमच्या मीडियाला विनंती आहे राज्य महिला आयोगाचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे ही जी काही मी मानले ही त्याच्या त्याच्यावरती मागणी माझी केलेली केली ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या